सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय मित्रांनो वातावरणातील जी हालचाल चालू आहे ते आपण आता मॉडेलनुसार बघूयात रात्री काही ठिकाणी महाराष्ट्रात विदर्भात आणि खानदेशात हलक्या सरी कोसळ्याची वार्ता देखील कळली आहे ज्या पद्धतीनं आपण फेसबुकच्या माध्यमातून लाईव्ह संदर्भात ज्या गोष्टी आपल्याला मॉडेलनुसार आढळून आल्यात त्या सांगण्याचा सा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने वातावरण देखील सक्रिय झालेलं आहे आता प्रत्यक्ष मॉडेलनुसार रिसर्च दरम्यान कुठल्या बाबी आढळून आल्यात आणि आजच्या तारखेची जी कंडि कंडिशन चालू आहे याबद्दलही स्पष्ट बोलूयात बघा सध्या महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये जसे की छत्रपती क संभाजीनगर परिसर कन्नड सिल्लोड वैजापूर गंगापूर पैठण भागांमध्ये वातावरण हे ढगाळलेले झालेले आहे तसेच हे वातावरण जे आहे ते सरकत कन्नड सिल्लोड भोकरदन जाफराबाद दक्षिणेकडील काही परिसरामध्ये जसे की धुळ्याच्या दक्षिण भागांमध्ये जामनेर जा, वगैरे परिसरामध्ये परिस्थिती ढगाळलेली पाहायला मिळेल तुम्ही मॉडेलनुसार वाऱ्याची रेलछेल देखील पाहू शकता की वारे उत्तरेकडनं छत्रपती संभाजीनगर अकोला अमरावती काही भागांमध्ये थोडं पश्चिम पूर्व वाहताना दिसत आहेत अहिल्या देवीनगर परिसर पुणे परिसरात उत्तर दक्षिण क्रॉस लाईनमध्ये वाहताना दिसत आहेत त्याचा सगळ्यात हा प्रादुर्भाव कोल्हापूरपर्यंत तसेच कन्नड हुबळीच्या दिशेपर्यंत आपल्याला पाहायला मिळते मॉडेलनुसार पण वारे ज्या ठिकाणी कंडिशनमध्ये एकत्र येण्याचा प्रयत्न करतात तो डायव्हर्टिंग सिस्टम असलेला जो एरिया आहे तो म्हणजे हा लातूर परिसर नांदेड परिसर आणि परभणीचा एरिया जिथे वारे चक्रवात परिसरासारखे सगळीकडनं फिरून एकाच लोकेशनला येऊन ट्रॅक होतात एक्झॅक्टली पाऊस पडणारे भाग देखील हेच आहेत म्हणजे परभणीच्या काही भागांमध्ये आजच्या तारखेला संध्याकाळच्या वेळेला हलक्या सरी होऊ शकतात नांदेड जिल्ह्याच्या कन कनवड भागांमध्ये लातूर जिल्ह्याच्या सावंतवाडी पूर्वोत्तरशीम भागांमध्ये दे, सोलापूरमध्ये दे देखील आज विजांच्या कडकडाट काही ठिकाणी पावसाची शक्यता मॉडेलनुसार व्यक्त होते सांगली सांगलीमध्ये दे देखील वातावरण हे सक्रिय राहू शकतं पंढरपूरमध्ये देखील वातावरण हलक्या सरीचं कोसळू शकतं त्या पद्धतीने कोल्हापूरला देखील आजच्या पावसाचे संकेत मॉडनुसार स्पष्ट देखील व्यक्त होत आहेत बार्शी परिसरात देखील आज वातावरण ढगाळलेलं आणि पावसाची शक्यता असणार आहे त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी थोडं अलर्ट राहायचं आहे तत्पूर्वी ही झाली संध्याकाळची गोष्ट तर आज दुपारी अकोल्यामध्ये देखील वाऱ्याचा प्रभाव जास्त असल्याने वातावरण इथे टिकणार नाही पण सिस्टम सक्रिय होणार आहे त्यामुळे अकोल्याचा आणि बुलढाण्याच्या बहुतांश भागांमध्ये छत्रपती संभाजीनगर जाफराबाद देवळगाजा लोणार या परिसरातदेखील देखील वातावरण खराब होण्याचे चान्सेस आहेत आणि हे वातावरण अकोला अमरावतीपर्यंत जाणार आहे वारे त्याच ताकदीने जोराने वाहिल्यामुळे नागपूरच्या काही बहुतांश भागांमध्ये आजच्या सव्वीस ते उद्याच्या सत्तावीस तारखेला वातावरणाचा प्रभाव पडणार आहे वर्धा नागपूर हिंगणघाट हलक्या सरींची शक्यता मोडलनुसार व्यक्त होते तर अशा पर प्रकारचा हा आजचा अलर्ट होता तर थोडक्यात बघूयात आज जिल्ह्यानुसार बघूयात आपण कोल्हापूर सांगली सोलापूर या भागात आज पाऊस आहे लातूरमध्ये देखील आज पाऊस पडणार आहे सावंतवाडी निरंगा परिसर शिरूर अंतपाल परिसर अहमदपूर परिसरामध्ये देखील वातावरण सक्रिय होणार आहे तर देलगूर धर्माबाद परिसरामध्ये बंगालचौक सागरातनं जी वातावरणाची सक्रियतेची जी फरक आपल्याला पाहायला मिळतो आहे इथे पूर्व पश्चिम वातावरण सक्रिय होते आपल्याला या भागात देखील वातावरणाचा प्रादुर्भाव पाहायला मिळते त्यामुळे या वातावरणाची संपूर्ण डिटेल्स आजच्या या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे तर हे वातावरण बऱ्याच जणांचा प्रश्न आहे किती दिवस टिकेल तर बघा सव्वीस सत्तावीस फुल परफॉर्मन्ससह हो वातावरण आहे मात्र ह्या जिल्ह्यांना ज्या जिल्ह्यांची आपण नावं घेतली